नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण वावडंग्याच्या पानाची गरगट्टा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वावडंग्याच्या पानांची भाजी करण्यासाठी साहित्य: स्वच्छ निवडून धुवून घेतलेली वावडंग्याची पानं, स्वच्छ निवडून घेतलेली वावडंग्याची पानं, जाडसर शेंगदाण्याचं कूट, मुगाची डाळ, ज्वारीचं 2 चमचे पीठ, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, जिरी मोहरी आणि चवीप्रमाणे मीठ. वावडंग्याची पानं अशा प्रकारची असतात. आपण पालकाची भाजी जशी शिजवून त्या पानाचा गरगट्टा बनवतो, अगदी त्याचप्रमाणे वावडंग्याच्या पानाचाही गरगट्टा बनवून घ्यावा. ही आहेत पौष्टिक अशी वावडंग्याची पानं. ही पानं आपण प्रथम शिजवून घेऊ. वावडंग्याची पानं शिजवण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये ही पानं टाकून घेऊ. वावडंग्याची पानं पातेल्यामध्ये घेतल्यानंतर पानं शिजण्यासाठी भाजीमध्ये पाणी टाकावे. पातेल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर भाजी शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. भाजीवर झाकण ठेवल्यानंतर लो मिडियम गॅस करत भाजी शिजवून घ्यावी. भाजी शिजली की भाजीमध्ये मुगाची डाळ टाकून घ्यावी. भाजीला उकळी आली की भाजी शिजण्यासाठी पातेल्यामध्ये मुगाची डाळ टाकून घ्यावी. डाळ टाकल्यानंतर पातेल्यावर भाजी शिजण्यासाठी परत झाकण ठेवावे. झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यावी. वावडंग्याच्या पानाची भाजी शिजलेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ. भाजी फोडणी देण्यासाठी भाजी अगोदर हटून घ्यायची आहे. भाजी हटून घेण्यासाठी भाजीतील जे पाणी राहिलेलं आहे भाजी शिजून ते पाणी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजी शिजवून घेतलेलं पाणी या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. भाजीतील पाणी काढून घेतल्यानंतर भाजीमध्ये हटण्यासाठी साहित्य टाकून घेऊ. जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट, चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकून पळीच्या साहाय्याने भाजी आपण हटून घेऊ. भाजी हटून झालेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊ.
भाजीला फोडणी देत असताना आपण जे प्लेटमध्ये पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी आपण भाजीमध्ये टाकून घेऊ आणि भाजीला फोडणी देऊ. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. भाजी फोडणी देण्यासाठी तेल. तेल गरम झालं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरी, जिरी मोहरी तडतडली की हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. मिरची टाकून व्यवस्थित परतून घ्यावी. मिरची व्यवस्थित परतून घेतली की हटून घेतलेली भाजी फोडणीमध्ये टाकावी. भाजीला फोडणी दिली की थोडंसं पाणी टाकावे. भाजी फोडणी दिल्यापासून 2 ते 3 मिनटं उकळून घेतली की भाजी शिजली असे समजावे. भाजी आपण अगोदरच उकडून घेतलेली आहे, म्हणून भाजी फोडणी दिल्यापासून भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने बनवलेली भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. वावडंग्याच्या पानाची भाजी खाण्यासाठी खूप छान लागते आणि ही भाजी आपण जशी पालकाची गरगट्टा भाजी बनवतो अगदी त्याच पद्धतीने बनवावी. वावडंग्याच्या पानाची भाजी पौष्टिक तर आहेच, पण खाण्यासाठीही चविष्ट लागते. वावडंग्याच्या पानाची भाजी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी खूप छान लागते. जर तुम्हाला वावडंग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.